सर.
मॅडम शरद मॅडम, मॅडम आपलं नाव सांगायचं आहे, आपण कुठून आहात, थोडंसं आम्हाला ऐकायला आवडेल आपल्याबद्दल.
ओके. हा, मी वैशाली महाडिक आणि माझं गाव आहे निनाम, पण इथं सर्व्हिसला असल्यामुळे मी सातारमध्येच आहे राहायला.
गुड.
तर सर, आपल्या फॅमिलीत म्हणजे आरोग्य फॅमिली जॉईन झालेला मला आता 1.5 महिना झालेला आहे. खूप छान वाटतं, एक नवं कुटुंब मिळालं मला. आणि असं एका दिवशी जरी मी म्हटलं ना की जायचं नाही, तरी त्या टाइमला नेमकी मला जाग येते आणि यावंसंच वाटतं. एक दिवस जरी बुडला माझा वर्कआउट तरी मला म्हणजे चैन पडत नाही आणि दुसऱ्या दिवशी नेमकं त्यावेळेस मला यावंसं वाटतं. आणि या फॅमिलीतले मेंबर जे आहेत ना, ते इतके खूप छान आहेत ना सगळे, म्हणजे खूप support करतात.
Yes yes
आणि दीपा मॅडम म्हणा, स्वाती मॅडम म्हणा, पहिल्यापासून मला प्रोत्साहन देत आलेत. आणि स्वाती मॅडम सुद्धा की यायचं नाही तरी स्वाती मॅडम म्हणणार नाही, मी तुम्हाला घेतल्याशिवाय जाणारच नाही.
yes ma'am, क्या बात है.
आणि त्यामुळं मला पण अजून म्हणजे स्फूर्ती मिळते आणि मी येतेच.
छान छान.
आणि sir,
Yes ma'am, by background आपण काय काम करता सांगितलं?
हा माझा सर double MA B.Ed झाले आणि मी माध्यमिकवर आहे, शिक्षिका म्हणून काम करते. 17 वर्ष झाला.
हो, वाव, आपण टीचर म्हणून काम करतायत. थोडक्यात आपण सावित्रीची लेक आहे, लेकीचा वारसा चालवता आहात, लोकांना ज्ञानार्जनाचं आणि समाजासाठी कार्य करताय मॅम.
हो हो.
आणि त्याबरोबरच आपण आता एक शब्द छान सांगितलात की मला एक नवीन कुटुंब मिळालं. येस, नक्की आपल्याला नवीन आणि इतकं एनर्जेटिक असं कुटुंब मिळालेलं आहे. मॅडम, आपली पूर्वजन्माची कुठेतरी कर्म असतात म्हणून आपल्याला अशा चांगल्या लोकांचा सहवास लाभत असतो. मॅडम, खूप छान वाटतंय तुमच्याशी बोलताना. मॅडम, आता आपलं शेड्यूल आणि घरातले किचन कसं चाललंय थोडक्यात ऐकायला आवडेल.
सर, मी एवढा म्हणजे बदल झाला ना, सकाळी मी सगळा स्वयंपाक करून आली, आता फक्त जाऊन फ्रेश व्हायचं, शाळेला जायचं.
वर्कआउट करताय त्यामुळे. हो.
आणि सगळे घरामध्ये सुद्धा सगळ्यांना बरं वाटते की मी व्यायाम करायला लागले म्हणजे. आणि माझ्या तब्येतीत पण थोडा फरक पडलेला आहे, 2 किलो वजन माझं कमी झालेलं आहे. एनर्जी ड्रिंक घेते मी, त्यामुळे दिवसभर इतकं फ्रेश वाटतं शाळेत सुद्धा सगळं काम करताना. वर्कलोड तर खूप असतो, पण असं काहीच वाटत नाही की म्हणजे लोड आहे असं नाही. मी अगदी उठल्यापासून झोपेपर्यंत असं फ्रेश माइंडेड काम करत असते.
येस, क्या बात है मॅम, बहुत अच्छे बहुत अच्छे. म्हणजे इतकं छान होत आहे तुमच्याकडनं, तर आपल्याला ऑलरेडी आपण काम करत होता, डबल MA graduate आहात आपण, MA B.Ed आहात मॅम, आपण ज्ञानार्जनाचं काम करताय आणि विद्यार्थ्यांसाठी म्हणूया न म्हणता तर आपण पिढी घडवण्याचं आणि देश घडवण्याचं काम करताय. पण मिशन फिट इंडिया करण्याचं सुद्धा काम आपण करण्याचा वारसा आता आपल्याला लाभलेला आहे. मॅडम, इतक्या छान फॅमिलीमध्ये आलेला आहात आपण, आपल्या दिवसभराचं कामामध्ये आपली एनर्जी वाढली असं वाटतं का?
खूप खूप सर वाढली की म्हणजे माझ्या सहकाऱ्यांना सुद्धा ते जाणवते की माझी प्रिन्सिपल मॅडम सुद्धा परवा म्हटल्या मला की मॅडम इतक्या ना अलीकडे म्हणजे त्यांना, आणि पहिली जरा चिडचिड व्हायची, पण आता किती पण काम दिलं तर मी स्वतःहून म्हणते, मॅडम अजून काय आहे का, अजून काय करायचंय का?
क्या बात.
त्यामुळे मॅडमना म्हणजे सगळ्यांनाच वाटतं की माझ्यात खूप बदल झालेला आहे आणि हा बदल फक्त या फॅमिलीमुळे झालेला आहे हे मी अगदी
Wow, so nice, so nice your experience ma'am, क्या बात है, आंख में आंसू आ गए जी. बहुत अच्छा, बहुत अच्छा. किसी के लाइफ में इतना बहुत अच्छा बढ़िया जब सुख मिलता है, शांति मिलती है, तो इससे अच्छा म्हणजे परमेश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी यापेक्षा वेगळं काही करायची गरज नाही मॅडम. मॅडम, आपण या फॅमिलीमध्ये जॉईन झालेला आहात, आपल्यामध्ये बदल झालेले आहेत, आपली लाईफस्टाईल चेंज होते आहे. असंच आपण ज्ञानार्जनाचं काम करताना लोकांना आरोग्य देण्याचं काम करावं असं वाटतं आहे का आपल्याला?
खूप वाटतं सर, खूप. म्हणजे सगळ्यांना असं समजावून सांगावं असं वाटतं की आपण सगळ्यांनी जर हे असं रोज केलं तर खरोखरच म्हणजे इंडिया हा फिट बनेलच, यात काही शंकाच नाही सर.
क्या बात है, क्या बात. येस मॅडम, सगळ्या प्रोफेशन मधून लोक आपल्याकडे इकडे येतात, कारण समाजामध्ये आरोग्य कोणाला नको आहे असं झालेलं आहे. आणि अशा पोझिशनमध्ये सगळ्यांना आरोग्य, कोविड नंतर खूप लोक आपल्याकडे आता आपण पाहतोय, प्रत्येकाला आरोग्याची काळजी आहे आणि आता आरोग्यासाठी हेल्थ कॉन्शियस होत आहेत लोक. त्यामुळे हे खूप मोठं मिशन आहे मॅडम. मला शेवटी जाता जाता एक प्रश्न विचारायला आवडेल, आपण कधीपर्यंत या फॅमिलीशी जोडून राहणार आहात मॅम?
मी आजीवन सर जोडून राहणार, आजीवन.
ओ क्या बात है. Yes exactly. आपण लाईफ टाईम लाईफ म्हणजे पूर्णपणे लाईफ टाईम आपण या फॅमिलीला जोडून राहणार आहात, कारण इतके छान चेंजेस मिळत आहे.
बरोबर.
आणि त्यामुळे मॅडम आपल्याशी बोलून खूप छान वाटलं. आपल्याला ऑन ड्युटी जायचं आहे नक्की. यानंतर मी हँड ओव्हर करायला आपल्याला रिक्वेस्ट करतो जी.